जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय रासलीला. भाविक भक्त हो, ह्या दशमस्कंदामधील रासलीला हे भगवंताचे हृदय आहे. ही रासलीला आपण त्यातील गर्भित अर्थासह पाहणार आहोत. त्याचे एकूण 3 भाग असतील. प्रत्येकाने हे सर्व भाग अवश्य ऐका, कारण यामध्ये रासलीलेचा अर्थ, रहस्य आणि कथा असा समन्वय साधला आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझा उत्साह वाढवा. दशमस्कंदातील अध्याय 29 ते 33 हे 5 अध्याय रासलीलेचे आहेत. यांना रासपंचाध्यायी असे पण म्हणतात. श्रीमद भागवताचे आणि विशेष करून दशमस्कंदाचे हे पंचप्राण आहेत. भागवतातील हा फार महत्त्वाचा प्रसंग आहे, म्हणून त्याच्या प्रारंभी प्रस्तावनेची विशेष आवश्यकता आहे. द्वैतभावाने ह्या प्रसंगाचा आनंद घेणे शक्यच नाही. त्याच्याशी एकरूप होऊनच या प्रसंगाचा अनुभव घेतला जाऊ शकतो. वास्तविक पाहता आपल्या जीवनाचे परमलक्ष्य ही रसानुभूतीच आहे. जेथे रस वाटत नाही तेथे आपण बसूही शकत नाही. मग तो सिनेमा असो, नाटक असो किंवा सत्संग असो, प्रवचन असो. म्हणून तर असे शब्द कानावर पडतात की आज कथेमध्ये काही रस आला नाही, आज जेवणात काही रस नाही. प्रत्येक वस्तूत आपण रसच शोधत असतो. येथे गोपींनी रसस्वरूप परमात्म्याची इच्छा धरली, त्याला शोधले, त्याच्याबरोबर नृत्य केले, लीला केली, तर काय चुकले? आपल्या सर्वांची हीच तर इच्छा आहे. प्रथमतः आपल्याला ही गोष्ट स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे की भगवंतांनी ही रासलीला केव्हा केली. भगवंताच्या जन्मापासून बघितले तर सर्वप्रथम त्यांनी अविद्यारूपी पुतनेला आणि बाल्यकाळात अविद्येच्या जितक्या वृत्ती आहेत त्यांना सर्वांना मारले. असुरी वृत्तींना समाप्त केल्यानंतर त्यांनी सर्व देवता म्हणजेच दैवी प्रवृत्तीवर विजय प्राप्त केला. कारण बऱ्याच वेळेला असे दिसून येते की मनुष्य आसुरी वृत्तींना दूर करतोही, पण त्याच्यामध्ये दैवी गुण येऊ लागल्यावर त्याला त्याचा अभिमान होतो. त्याला त्याच्या विद्याबुद्धीचा अभिमान वाटू लागतो. ब्रह्मदेव विद्याबुद्धीची देवता आहे. रसनाया वरुणः, रसनेची देवता वरुण आहे. पाण्याचा संबंध रसेंद्रियाशी असतो. असुरांना मारल्यानंतर भगवान ह्या सर्वांचा अभिमान नष्ट करून टाकतात. भगवान श्रीकृष्ण आपल्या लीलाद्वारे आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत. अर्थात भगवान आपल्याला शिकवत आहेत. जीवनात पहिल्यांदा असुरी वृत्तींना नष्ट करायचे आहे, त्यानंतर दैवी गुणावर विजय प्राप्त करायचा आहे. म्हणजेच सद्गुण आणि बुद्धी इत्यादींचा जो अभिमान असतो तो दूर करायचा आहे. रासलीला म्हणजे काय? सर्व जीवांचे अंतिम लक्ष्य काय आहे? आम्हा भोगमोक्षाची या ठाई, असे ज्ञानेश्वरीमध्ये म्हटले आहे. आपण रात्रंदिवस जी कर्मे करत असतो त्यांच्या फलस्वरूप कशाची इच्छा करतो? आनंद परमानंद आपल्याला हवा असतो. आपण परमानंदाचा अनुभव करू इच्छितो. ज्याचा अनुभव आपण करू इच्छितो तो रस म्हणजे काय? उपनिषदामध्ये याची व्याख्या दिली आहे. रसो वै सहा.
रसस्वरूप, आनंदस्वरूप असे ते परब्रह्म आहे, भगवान आहेत. त्या रसस्वरूप ब्रह्माला म्हणजे परमेश्वराला प्राप्त करून घेऊनच सर्व आनंदित होतात. दुसरे असे की आम्हाला भोजनातून, वस्त्रालंकारातून, नाम, रूप, यश इत्यादीमधून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीमधून आनंद मिळत असतो. तो वास्तविक भिन्न भिन्न असतो. कोणी साहित्याचा रस जाणतो, कोणी नाट्यकलेचा रस जाणतो, कोणी संगीताचा रस जाणतो, कोणी भोजनाचा रस जाणतो, तर कोणी दुसऱ्या काही कलामधून रस जाणतो. पण ह्या सर्व रसांना जाणारे किती आहेत? रसानाम समूह रास. सर्व रसांचा जो समूह आहे, जेथे सर्वच्या सर्व आनंद घनीभूत पुंजीभूत होते त्याला रास असे म्हणतात. जेथे आनंद पृथकतेने राहत नाही, जेथे आनंदामध्ये तरतम अशा प्रकारचे भेद राहत नाहीत, किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचे तर सर्वच्या सर्व रस एका महान आनंदात सम्मिलित होतात, त्या आनंदालाच रास असे म्हणतात. वास्तविक पाहता आपल्या सर्व कर्माच्या फलस्वरूप आपण सर्वजण रासाचीच इच्छा करतो, त्या आनंदाशी एकरूप होऊन इच्छितो. म्हणजेच अजाणतेपणी आपणही सर्व त्या आनंदस्वरूप परमात्म्याशी एकरूप होण्याची इच्छा करतो. पण ती रासलीला कधी होईल? अविद्या, असुरी वृत्ती, सद्गुणाचा अभिमान, रसनेंद्रिय ह्या सर्वावर विजय प्राप्त करून अंतःकरण शुद्ध करून घेतले असेल, स्वतःवर संयम प्राप्त केला असेल तरच त्याला रासलीला करता येते, परमानंदाचा अनुभव प्राप्त करता येतो. म्हणून येथे कामनेचाही प्रश्न उद्भवत नाही. भगवंतांनी इंद्रदेव, ब्रह्मदेव, वरुणदेव यांना जिंकून घेतले. तेव्हा एक दिवस कामदेव भगवंताकडे येऊन म्हणू लागला, महाराज, आपण तर सर्वांना जिंकलेच आहे, पण मला जेव्हा जिंकाल तेव्हाच मी तुम्हाला मानेल. भगवंत म्हणाले, अरे, रामावतारात तर मी तुला जिंकले आहे, आता काय पुन्हा जिंकल्याची चर्चा? तेव्हा कामदेव म्हणाले, त्यावेळी तुम्ही एकपत्नीव्रत धारण केले होते म्हणून तुम्ही जिंकलात. आता जरासुद्धा आता आपण खुल्या मैदानात येऊन जिंकून दाखवा. भगवंतांनी कामदेवाचे आव्हान स्वीकारले आणि म्हणाले, सांग तरी जरा तुझ्या काय अटी आहेत ते. कामदेव म्हणाला, शरद पौर्णिमेची रात्र असावी, यमुनेचा तीर असावा, रात्रीची वेळ असावी, एकांत असावा आणि आपल्याबरोबर सुंदर सुंदर स्त्रिया असाव्या. तेव्हा जर तुम्ही मला जिंकून दाखवले तर मी मानेल. भगवंत म्हणाले, ठीक आहे, लागली पैज. मी जिंकलो तर काय देशील? कामदेव म्हणाला, मी तुमचा दास होईल. भगवान श्रीकृष्ण कामदेवाला म्हणतात, ठीक आहे, मान्य आहे. म्हणून रासलीला प्रसंगात एक विचित्र घटना घडलेली दिसून येते. ती अशी की भगवंतांनी केलेला वेणुनाद फक्त गोपींनाच ऐकू येतो, इतरांना नाही. आणि त्या आधीच्या प्रसंगात केलेला वेणुनाद मात्र वृंदावनातील सर्वच लोकांनी ऐकला होता. रासलीला प्रसंगात केवळ गोपींनाच वेणुनाद ऐकू गेला. वरुण देवतेच्या प्रसंगानंतर भगवंतांनी सर्व गोपांना ब्रह्मानंदाचा अनुभव करविला होता.
आणि <clears throat> वरुणदेवतेच्या प्रसंगानंतर ही रासलीला दुसऱ्या प्रकारची होती. गोपीबरोबर होणारी रासलीला ही वेगळ्या प्रकारची आहे. गोपींना ब्रह्मानंदाची केवळ अनुभूतीच नको होती, तर त्यांना त्याच्यात रममाण व्हायचे होते. म्हणूनच ही रासलीला म्हणजेच कामदेवाला जिंकण्याची लीला आहे, म्हणजेच कामविजय लीला आहे. भगवंत स्थिर असतात म्हणून तर त्यांचे एक नाव अच्युत पण आहे. त्यांच्यामध्ये विकार थोडाच उत्पन्न होणार, तसा प्रश्न उद्भवत नाही. परब्रह्म निष्काम आहे हे नीट ध्यानात घेतले पाहिजे. अशा प्रकारचे विवेचन चालू असताना काही लोकांना वाटते काय गंभीर चर्चा चालू आहे, पण भक्तीमधील गंभीरता जाणली गेली नाही तर भक्ती म्हणजे केवळ भावुकता होऊन राहते. तेव्हा मनामध्ये खूप शंका घर करून राहतात. त्याऐवजी जर ह्यातील रहस्य लक्षात घेतले तर रसस्वादन चांगल्या प्रकारे करता येते आणि मनामध्ये काही शंकाही राहत नाही. आता ही कथा कोण सांगत आहे? दुसरे असे की थोडा विचार करून पाहिले पाहिजे की ही कथा कोण सांगत आहे, हे फार महत्त्वाचे आहे. श्री शुकदेव तर विरक्त शिरोमणी आहेत, ब्रह्मभावात रमलेले आहेत, ते साक्षात ब्रह्मस्वरूप आहेत आणि ते ही कथा सांगत आहेत. अशी कामनेची उथळ चर्चा ते ऐकवतील का? ती सांगण्यात त्यांना काय रस वाटेल? आणि सांगत आहे कोणाला? तर राजा परीक्षितेला, जो मरणोन्मुख आहे, मरणासन्न असलेल्या, ज्याने सर्व भोग उपभोगले आहेत, अशा व्यक्तीला कामलीला ऐकवेल का? व्याकरणाच्या दृष्टीने भागवताची भाषा संस्कृत असली तरी वास्तविक पाहता भागवताची भाषा ही समाधी भाषा आहे. वरवर पाहिले असता ही लौकिक भाषा वाटली. शब्द आपल्या शब्दकोशातले असले तरी त्याचा अर्थ समाधी गम्य आहे, समाधीतच जाणता येईल असा आहे. ज्याने आपल्या मनाला शुद्ध केले नसेल त्याला ही गोष्ट समजून येणार नाही. ही कथा महर्षी शुकदेव मुमुक्षु परीक्षिताला ऐकवित आहे, ज्याला स्वतःचा अंतिम क्षण प्रत्यक्ष दिसत आहे. त्याला कामचर्चेमध्ये थोडाच रस वाटणार आहे. परीक्षित पुन्हा पुन्हा म्हणत होता, मला भगवंताचे यश ऐकवा. तेव्हा शुकदेव कामचर्चा कशी ऐकवतील? याशिवाय भगवंतांनी राम अवतारामध्ये अनेकांना वचन दिले होते की मी तुमची इच्छा पूर्ण करेल, आणि दिलेले वचन पूर्ण करणे हा ईश्वराचा धर्म आहे. जीव जर भगवंतांना प्राप्त करून घेण्याची इच्छा करत असेल तर जीवाच्या इच्छा पूर्ण करणे हे भगवंताचे कर्तव्य नाही का? आपण या दृष्टीने रासलीलेकडे बघायला पाहिजे. भगवंतांनी ही रासलीला कामदेवाला जिंकण्यासाठी, गोपींची इच्छा पूर्ण करण्यासाठी पाहिलेली आहे. मरणासन्न व्यक्तीला विषय जिंकलेल्या महर्षींनी सांगितलेली ही कथा असल्यामुळे ही कामलीला नसून वचनपूर्ती करण्यासाठी ईश्वराने आचरलेला धर्म आहे.
श्रीकृष्ण आपल्याला पतिरूपात प्राप्त व्हावा अशी गोपींची इच्छा होती. श्रीकृष्णाने त्यांना ठरलेली वेळ दिली. ही वेळ कामदेवाच्या अटीत बसणारी होती आणि पुढे रासलीला झाली देखील. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की रासलीलेमध्ये गोपीच्या देहाबरोबर मिलन नाही, कारण गोपीने पाचभौतिक शरीराचा त्याग केलेला आहे. या गोपीचे स्वरूप अप्राकृत चिंतनमय आनंदरूप आहे. पंचमहाभूताच्या शरीराला परमात्मा स्पर्श करीत नाही. भागवतात स्पष्टपणे सांगितले आहे की रासलीला पाचभौतिक शरीराचा त्याग केल्यानंतरच झाली होती. गोपींचे पाचभौतिक शरीर कसे सुटले? पतीच्या विरहामध्ये ज्याप्रमाणे पतिव्रता पत्नी जळत राहते, त्याप्रमाणे परमात्म्याचा विरह जीवाला जाळतो आणि श्रीकृष्णाचा वियोग तर अग्नी आहे. श्रीकृष्णाच्या विरहाग्नीमध्ये गोपींच्या पंचभौतिक शरीराला जाळून टाकले आणि गोपींना श्रीकृष्णाप्रमाणे अप्राकृत रसात्मक शरीर प्राप्त झाले. पंचभौतिक शरीर सोबत असेल तर परमात्म्याबरोबर मिलन होणार नाही. गोपींना जेव्हा गोवर्धन लीलेमध्ये श्रीकृष्णाच्या परमात्म्या स्वरूपाचे दर्शन झाले, तेव्हापासूनच त्यांच्यामध्ये प्रेमभावाचे बीजारोपण झाले. प्रेमाचा आरंभ द्वैतातून होत असतो. नंतर मी आणि तू ही इच्छा धरतो, तेव्हा अद्वैताची इच्छा जागी होते. आता त्यांची दुसरी कोणतीच इच्छा नव्हती. जीव शुद्ध होऊन ईश्वराला प्राप्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये आतुरता निर्माण झाली होती. गोपाल कृष्ण भगवान की जय.